नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे एक संभ्रमाचं वातावरण सध्या सुरू आहे ते दूर करणं शासन म्हणून कर्तव्य असताना ते नीटपणे राबवले जात नाही. मला सांगा, एकीकडे मराठा समाज हा सामाजिक दृष्ट्या मागास ठरल्याचं आयोग सांगते, मागासवर्गीय आयोग. तो आयोग शासनाने बहुमताने स्वीकारलेला आहे. मग आता मराठा म्हणून स्वतंत्र आरक्षण शासनानं दिलेलं आहे त्या आयोगाच्या आधाराने. मला सांगा, हे 10% आरक्षण दिलेलं आहे, मराठा समाजातल्या 95%पेक्षा जास्त लोकांचं म्हणणं आहे की हे आरक्षण टिकत नाही. काही कायदे तज्ज्ञ म्हणतात टिकत नाही, याचिकाकर्ते म्हणतात टिकत नाही आणि न्यायालयसुद्धा आता जे काही तुम्ही या आरक्षणाच्या माध्यमातून नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये जे ॲडमिशन देणार आहात, प्रवेश देणार आहात, तर जर ते न्यायालयामध्ये जर टिकलं नाहीत तर आता न्यायालय प्रवेश रद्द करणार आहे का आणि लागलेल्या नोकऱ्यातून काढून टाकणार आहे का? तसा आदेश न्यायालय जर देणार असेल तर मग आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो. आता नीटची परीक्षा फॉर्म भरला पोरांनी आणि मग मध्येच समजा आरक्षण गेलं आणि ते मराठा म्हणून भरलेलं आहे आणि मराठा आरक्षणातून 10%तून भरलेलं आहे आणि त्यांचा नंबरही लागला समजा त्या 10%तून आणि त्यानंतर आरक्षण टिकलं नाही, मग त्यांचे वर्ष वाया घालणार आहात का? पुन्हा ॲडमिशनमध्येच ते कुठे प्रवेश घेणार आहेत, कसा प्रवेश घेणार आहेत? या संदर्भामध्ये संभ्रम समाजातल्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. अर्ध समजा वर्ष झालं मराठा आरक्षणामधून त्यांना प्रवेश दिला आणि अर्ध वर्ष झालं, मग त्यांना कोणत्या जागेत बसवणार? त्यांचं जाईल ते ओपनमध्ये जागा होतील. मग पुन्हा ओपनमधून मेरिट लिस्ट लावून जे विद्यार्थी त्या मेरिट लिस्टमध्ये बसतील त्यांचे तेवढे ॲडमिशन फायनल करणार आहात आणि पुन्हा जे मेरिटमध्ये बसणार नाहीत त्यांना प्रवेश देणार नाहीत का? मग जे प्रवेश बसणार नाहीत त्या ठिकाणी ओपनमधून तुम्ही ओपन खुल्या प्रवर्गातून जे विद्यार्थी मेरिटमध्ये बसतील त्यांना घेणार आहात, म्हणजे अर्ध निम्म वर्ष संपल्यानंतर तिथून त्यांचं कॉलेज सुरू करणार आहात का, असा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत. शासनाची जर सरळ सरळ इच्छा असली असती मराठा मागास ठरण्यासाठी, कारण ओबीसीमधून आरक्षण मिळवण्यासाठी काय होतं, सामाजिकदृष्ट्या समाज मागास ठरणं हे मागासवर्गीय आयोगाने सिद्ध करणं आणि त्याला केंद्र मंत्रिमंडळाची मान्यता मिळणं, राज्यपालाची मान्यता मिळणं, दोन्ही सभागृहात ठीक आहे.
पण विधानसभेने मंजूर केला, राज्यपालाची मंजुरी झाली, त्यानंतर ते तर कायद्यात रूपांतर झालं. कायद्यात रूपांतर झाल्यानंतर मला सांगा, मग मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरला. आता या समाजा हा ओबीसीमधून आरक्षण घेण्यासाठी पात्र ठरला. मग आता ओबीसीतून आरक्षण द्यायला काय अडचण आहे? राहिला प्रश्न ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता देण्याचा. धक्का न लावता द्या ना, काय काही म्हणा ठीक आहे. आता हे धक्का न लावता ते मान्य, फारसं मान्य नाही झालं तर किमान बराचसा 50-60% तरी विरोध मावळला असता. कसा मावळला असता तुम्हाला सांगतो की जर हे आरक्षण 10% ओबीसीतून जर दिलं गेलं असतं आणि ते स्वतंत्र वर्ग करूनही जरी दिलं असतं, मग ते का दिलं गेलं नाही? मग ते टिकणार नाही म्हणून दिलं गेलं नाही का? उद्या समजा ओबीसीचं आरक्षण जे स्वतंत्र वर्ग करून जरी ओबीसीतून आरक्षण दिलं असतं, ते टिकलं नाही तर मग आरक्षण हे ओबीसीचं जाईल अशी तुम्हाला भीती वाटत होती का? राहिला प्रश्न की जर समाज एखादा आतापर्यंत एवढ्या जाती ओबीसीमध्ये आल्या तिथं विरोध नाही. आता कालपरवा काही जाती ओबीसीमध्ये किंवा अन्य प्रवर्गात तिथं समाविष्ट झालेल्या आहेत. आता हे मराठा इकडे आरक्षणाचं लढाई लढत असताना काही जाती आलेल्या आहेत, काही बदल झालेला आहे. म्हणजे हा जो काही बदल झालेला आहे तो बदल मराठा समाजाच्या संदर्भात करायला शासनाला इतकं काय जीवावर येते? तो पात्र ठरलाय ना. दुसरं पात्रता काय आहे त्याची अजून? मराठा समाजाच्या जो लाखो आतापर्यंत लोकांना ते आरक्षण मिळालेलं आहे, पूर्वीपासूनच मिळालेलं आहे, त्याच्यात नवीन काहीच नाही. कुणबीचे दाखले ज्याला आहे त्याला आरक्षण मिळालं हे साधं आहे, त्याच्यातही मेक घातली होती. आता मला सांगा, शासनानेच मग कुणबी म्हणून दाखले शोधले, त्याचे अजून थांबवले होते. पुन्हा पुन्हा आत्ता शिंदे समितीला आदेशित करावं लागलं की बाबा ज्यांचे कुणबी म्हणून दाखले शासनाने शोधलेले आहेत त्यांना प्रमाणपत्र देऊन टाका. तिथेही घोळ घालून ठेवला होता. म्हणजे सगळा घोळ घालायचा, प्रत्येक ठिकाणी घोळ घालायचा. साधं आरक्षणासाठी मागणी करायला बसले अंतरवाली सराटीमध्ये, तिथं गोळी त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. शांततेनं ते आंदोलन बसले होते, उपोषणाला बसले होते. तिथं जाऊन बळाचा, पोलिसाचा बळाचा वापर केला, लाठीचार्ज करण्यात आला, पुन्हा माफी मागण्यात आली. पुन्हा मराठा समाज वाशीपर्यंत मुंबईच्या जवळ गेला, तिथं त्यांच्या गांजर दाखवण्यात आलं सगळ्या सोयऱ्याचं. त्याच्या संदर्भात आता पॉझिटिव्ह शासन काही बोलायला तयार नाही. 16 फेब्रुवारीमध्ये पर्यंत किंवा त्यानंतर असं जे म्हटले 16 फेब्रुवारीपर्यंत द्यायची इच्छा होती, अजून त्याच्या हरकती आल्या. काय हरकती आल्यात? द्या म्हणून खूप हरकती आहेत. त्या संदर्भात अजून शासन पॉझिटिव्ह बोलायला तयार नाही.
आणि आता हा शासनाने घातलेला जो घोळ आहे त्यामुळे मराठा समाजाचा असंतोष दिवसेंदिवस मित्र वाढत आहे. एकीकडे आता हे देशाच्या निवडणुका न होणं, देशाच्या निवडणुकामध्ये अडथळे निर्माण होणं, याला कोण जबाबदार आहे? आता मराठा समाज एका एका मतदारसंघातून हजार हजार उमेदवारांचे अर्ज भरणार आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता 1000 उमेदवार म्हणल्यानंतर बॅलेट पेपरवर निवडणुका होणार, म्हणजे आपोआप म्हणजे बॅलेट पेपरवर समर्थक होते, बॅलेट पेपरवर निवडणूक व्हावं म्हणून, यावेळेस का सपोर्ट करत नाहीत माहिती आहे का? मराठा समाजाची शक्ती वाढू नये, त्यांना सपोर्ट होऊ नये म्हणून का आता गप बसलं? तुम्हाला बॅलेट पेपर होता ना, मग याला सपोर्ट करा, नाही करत. यामध्ये काय मेक आहे की माहिती नाही, जाहीरपणे सपोर्ट करा, नाही करत, त्यांची शक्ती वाढू द्यायची नाही त्यांना. राहिला प्रश्न आता हे पण, आता हे काही माघारी राहणार नाही, हे लक्षात ठेवा, या गोष्टी होणारच आहेत. मला सांगा, 1000 बॅलेट पेपर, 1000 उमेदवार, 1000 उमेदवार आहेत, एका बॅलेट पेपरवर समजा 25 जरी नावं झाले तर किती मोठं ते गट्टा होईल. ते गट्टा कुठं टाकणार तेवढा मोठा? एक एक पुस्तकासारखं राहील, 1000 पानं, एका एकावर एक नाव असेल तर 1000, एक उमेदवार एका ह्याच्यावर एक उमेदवार झाला तर 1000, आणि जर 4 झाले तर किती होतील? हजाराचे 4 भाग, 250 पेज होतील. आता 250 पेज, त्यातले 125 पेज 8 झाले तर म्हणजे 125 जवळपास 100-100 पेजचं पुस्तक तुम्ही असं देणार असाल तर ते 100 पेज कधी शोधावे, त्यातले उमेदवार कुठे शोधून ते मतदान करावं, त्यासाठी किती वेळ जाणार आहे, आणि त्यासाठी ते 100-100 पेज बॅलेट पेपर टाकण्यासाठी तेवढ्या मतपेट्या तयार करावं लागणार आहे, मग तेवढ्या सगळ्या उमेदवाराचे नावं बाहेर चिटकवणं, तेवढे बघणं, याच्यातून निवडणूक प्रक्रिया किती तणावजनक होणार आहे याची जाणीव शासनाने करावी. ही जबाबदारी शासनाची आहे, निवडणूक आयोगाची आहे. निवडणूक आयोगाने या संदर्भामध्ये काही पावलं उचलून निवडणुका तर यशस्वी करणं गरजेचं आहे. आता मराठा समाज बहिष्काराचं दुसरं शस्त्र उगारलेलं आहे की तुम्ही गावात येऊ नका, गावात आलं तर घरात येऊ नका. आता घराघरावर जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या मतं मागायला येऊ नका, अशा आशयाचं निषेधपत्रच एका दृष्टिकोनातून एका प्रकारची बंदीच सर्व राजकीय पक्षाला घातली जाणार आहे. हे संवाद बंद होणं लोकशाहीमध्ये घातक असतं. तर हे सगळं जर तुम्ही मराठा समाजाचं वातावरण चिघळत आहात असं आमचं म्हणणं आहे. तुम्ही लाठीचार्ज केला, तिथं चिघळलं वातावरण, खोटं बोललं, सगळे सोयऱ्याचा प्रश्न आता काहीच बोलायला तयार नाहीत फारसं, त्याचा निर्णय घेऊन टाकायला पाहिजे होता. अरे पहिलंच सगळे सोयरे म्हणजे वंशावळ होतीच, वंशावळ होतीच. ज्याचा कुणबीचे दाखले सापडले त्याच्या नात्यातल्या म्हणजे त्यांच्या वंशावळीमध्ये जे येत होते पितृसत्ता कुटुंब पद्धतीनं, आता थोडेसे विस्तार करण्याची मागणी त्याच्यामध्ये आहे. किती विस्तार करायचा तुम्ही ठरवा ना. ठीक आहे बाबा, काही प्रमाणात तरी विस्तार करून द्या, थोडं तिथं प्रश्न मिटेल. आणि या 10% जो आरक्षणाचा मुद्दा आहे, जो अस्वस्थता आहे, ते तर देणारच आहात ना तुम्ही, खरंच आहे म्हणत ना, 100%च आहेत म्हणत ना, मग इथे काही प्रॉब्लेम नाही म्हणत आहात ना, आणि ओबीसीलाही काही प्रॉब्लेम नाही ना 10% आरक्षण दिलं गेलं तर, ते फक्त वेगळा गट करून द्या ओबीसीमध्ये. आरक्षणाची मर्यादा जी वाढते वाढू द्या ते. आता तुम्ही ते आरक्षणाची मर्यादा वाढवून आमच्या हातात आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही सातत्यानं छाती ठोकू आणि शपथ घेऊन सांगालात ना. मग हा या पद्धतीनं जर हा प्रश्न मिटला तर या दोन्ही प्रश्न काही प्रमाणामध्ये सगळे सोयऱ्याचा विस्तार, समजा आता एखाद्या व्यक्तीचं प्रमाणपत्र सापडलं तर त्याच्या मुलांना, मुलांच्या मुलांना ते असं सगळं खालीपर्यंत झिरपत येते. तर आता मुलीला मिळते, आत्याला मिळते, पण आत्याच्या मुलांना आणि मुलीच्या मुलांना मिळत नाही. प्रचलितनुसार मुलीच्या मुलांना नात्याच्या मुलांनाही मिळवायचं, मिळण्यापुरतं काही प्रमाणात तरी तिथं पुढं गेलात आणि थोडासा अजून थोडासा विस्तार त्याच्यामध्ये जर होऊ शकला तर हाही सगळ्या सोयऱ्याचा प्रश्न मिटून जाऊ शकते. आणि राहिला प्रश्न काय होतो माहिती आहे का, सगळ्या सोयऱ्याचं उद्या जर न्यायालयामध्ये टिकलं नाही तर समाजाला काही बोलायला तोंड राहणार नाही ना. बाबा आमचं टिकलं नाही, ठीक आहे, मग सगळ्या सोयऱ्याची मागणी होती, न्यायालयात टिकली नाही, मग तुमच्यावर काही रोष राहणार नाही. राहिला हा प्रश्न. पुन्हा ओबीसीमधून आरक्षणामध्ये टाकला असता 10% आणि तो स्वतंत्र गट केला असता, ते जरी टिकलं नाही तरी तुमच्यावर फारसा रोष राहिला नसता. शासनानं त्या ओबीसीमधून समाविष्ट करा म्हणून सांगितलं होतं, वेगळा गट केला होता, तो वेगळा गट तेवढा न्यायालयाने उडवला आणि सगळ्या सोगऱ्याचा प्रश्न जरी उडवला असं जर न्यायालय म्हणलं असतं तर शासनाला तुम्ही त्याच्यातून सपशेल बाहेर आला असतात. परंतु तुमची इच्छा का दिसत नाही मग असं तरी करण्याची? ठीक आहे, शेवटी न्यायालयावर द्या ना सोडून, मराठा समाजाचं भवितव्य न्यायालयावर सोडून द्या, तुम्ही टाकून द्या कुणबींमधून 10% आरक्षण आणि त्यांना तुम्ही विस्तार करा.
तुम्हाला कदाचित गुंतागुंत वाढवायची नसेल. मराठा समाजाचं आरक्षण टिकवण्याची जबाबदारी ओबीसीत टाकल्यानंतर ओबीसीचंही जाईल, मग सगळ्यांचंच जाईल, मग या भीतीपोटी तुम्ही करत नसाल का? म्हणजे मराठा समाजाचं आरक्षण गेलं तर चालते, पण इतरांनाच जाता कामा नये अशी तुमची धारणा आहे का? हाही प्रश्न या निमित्तानं समाज विचारतो आहे. दुसरा प्रश्न विचारतोय, सगळ्या सोयऱ्याचा संदर्भ तुम्हीच शब्द दिला होता एकीकडे आणि पुन्हा आता काही देणं घेणं नाही जरांगे यांच्याशी, अशा पद्धतीचे बेजबाबदार वक्तव्य ऐकायला मिळतात. हे सुद्धा आम्हाला वेदनादायी देणारं गोष्ट आहे. ही गोष्ट आपण कृपा करून लक्षात घ्या. असं असंतोष निर्माण करणारं वातावरण तयार करू नका. काय ते निर्णय घ्या, न्यायालयावर सोपवून द्या, वाटल्यास सगळ्या सोयऱ्याचा निर्णय घेऊन टाका. न्यायालयानं जर ते रद्दबादल ठरवलं तर समाज तुम्हाला नाव ठेवणार नाही. बाबा शासनानं दिलं होतं, ओबीसीमधून दिलं, स्वतंत्र गट केला, ठीक आहे, स्वतंत्र गट केला, टिकलं नाही. सगळ्या सोयऱ्याचा प्रश्न न्यायालयाने दिला होता, टिकला नाही. अशा पद्धतीचं एक वातावरण तयार झालं असतं, तुमच्यावरचा बराचसा रोष कमी झाला असता. ही न्यायालयीन लढाई अजून मराठा समाज लढतच राहिला असता, का टिकलं नाही, सर्वोच्च न्यायालयात गेला असता, पुन्हा अजून काहीतरी त्याच्यातून मार्ग निघाला असता. आणि राहिला प्रश्न कुणबीचे दाखले जे आहेत ना, ते अजून काही पूर्ण सापडले नाहीत. शासन यंत्रणा अजून महत्त्वाची कामाला लागत नाही. हैदराबादचं गॅजेट तुम्ही अजून स्वीकारलं नाही. जे पुरावे नष्ट झालेले आहेत, एका भावाचे सापडले, त्याच्यात दुरूनच्या भावाचे सापडत नाही आहेत. एका गावातले काही जणांचे सापडत आहेत, काही जणांचे सापडत नाहीत, काही जणांचे पानं खराब होऊन गेलेत, तुटून फुटून गेलेत. मग या संदर्भात सन्माननीय न्यायालयाने नैसर्गिक न्यायाच्या तत्वाला धरून काही प्रमाणात न्याय देणं अपेक्षित होतं. बाबा काही जणांचे सापडत आहेत तर काय आहेत, म्हणजे ते आहेत म्हणजे त्याचे बाजूबाजूला राहतात, त्यांचे रीतिरिवाज तेच आहेत, त्यांचे रहनसहन तेच आहे, त्यांची जीवनशैली तीच आहे, त्यांचे पारंपरिक पद्धतीने जीवन जगण्याची पद्धत तीच आहे, म्हणजे ते एकच आहेत. गावातल्या सारा आम्ही तुम्हाला अशी मागणी करत आहोत, बाबा एकाला ज्याला कुणबी म्हणून दाखले सापडत आहेत ना, त्यांचे नातेवाईक सगळे सोयरे गावातले आहेत, विचारा तुम्ही ते एकच आहेत की नाही. ते आहेत म्हणलं 10 लोकांनी, 10 समाजाच्या लोकांनी म्हटलं तर द्या. असं कुठलाही तुम्ही ठोस निर्णय घेत नाहीत, अशी सरकारबद्दलची भावना झालेली आहे. तर कृपा करून हा निर्णय लवकर घ्या अशी आपल्याला विनंती आहे. आणि कारण हे निवडणुकीच्या काळामध्ये वातावरण आधीच तापलेलं असते, त्या तापलेल्या वातावरणात मराठा समाज तापलेला आहे. यातून काही अपरित होऊ नये, देशाचं नुकसान होऊ नये, राष्ट्राचं नुकसान होऊ नये, आमची तळमळ आहे. शासनाने आमची तळमळ लक्षात घ्यावी आणि योग्य तो न्याय द्यावा. सन्माननीय न्यायालयाने सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालावं. तर त्या शासनाने न्यायालयाने विचारावं, खंबीरतेने विचारावं, कडक स्वरूपामध्ये विचारावं. तुम्ही सामाजिकदृष्ट्या मागास जर समाज ठरलेला असेल तर त्याला ओबीसीमधून आरक्षण द्यायला काय अडचण होती असं विचारा.
आणि तो विचारून आणि तातडीने शासनाने सुद्धा त्याचं उत्तर द्या. काय अडचण होते तुम्ही सांगा, का OBCमध्ये द्यायला काय अडचण होती? सामाजिकदृष्ट्या मागास ठरलेला आहे तर न्यायालयाने तुम्हाला विचारलेलं आहे आता, तर तुम्ही काय उत्तर देणार आहे? देऊन टाका ना मग उत्तर. सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भात एवढा उशीर का लागत आहे? किती तुम्हाला वाचायचं आहे, किती वेळ लागणार आहे वाचायला? एवढी यंत्रणा राबवा ना. तुमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय यंत्रणा आहे. 8 दिवस सगळे कर्मचारी घ्या तुम्ही तिथं. हा विषय शासनाने लवकर मिटवावा अशी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की केवळ कोणीतरी काही बोललं म्हणून त्याचा राग मनात ठेवून अडवण्याचं धोरण ठरू नये आणि मराठा समाजाने देखील कुठल्याही नेत्याविषयी अपशब्द वापरू नयेत. न्यायमार्गानं मागण्या करून घ्याव्यात आणि निवडणुकावर तर बहिष्कार टाकूच नये. याच्यामध्ये काय होईल ना, निवडणुकावर बहिष्कार टाकल्यानंतर काही जणांना तर त्याचं फावलंच ना. समजा गावामध्ये 100 मतं आहेत, गावामध्ये 100 मतं आहेत, 30% मराठा आहे, 30 जण मराठा आहेत, ते जर मतदानच केले नाहीत, हे 70 करतील ना, याच्यातूनच रिझल्ट लागेल ना, मग काय फरक पडणार आहे त्याच्यामुळं. आणि मराठा आणि ज्या शासन व्यवस्थेवर श्रद्धा प्रचलित व्यवस्था त्यांना तर बरंच वाटेल, हा समाज आपल्यावर रागावलेला होता, बरं झालं तो बहिष्कार टाकलेला आहे, बाजूला राहिलेला आहे, आपल्याला फायदाच झाला असं त्यांना वाटेल. बहिष्कार हे काही मार्ग नाही असं माझं मत आहे. त्यामुळं निवडणुकीमध्ये आपण मराठा समाजाने आपली एक ठोस भूमिका घेतली पाहिजे. आणि दुसरे पक्ष आता जसं आम्ही आरक्षण देऊ, आता गुराळ नका लावू आता, खूप म्हणजे असं लोकांचा असंतोष खूप वाढलेला आहे, नका गुराळ लावू, ते गुराळ नका लावू. तुम्ही बॉन्डवर जाहीरनामेसुद्धा आता बॉन्डवर लिहून दिले पाहिजे, कोर्टामध्ये आधी जाहीर केले पाहिजे, कोर्टामध्ये वकिलाच्या माध्यमातून तुमचे जाहीरनामे समोर आले पाहिजे. तुम्ही देताय आरक्षणाचे अजून गाजर दाखवणारा कोणीतरी, कोणते पक्ष गाजर दाखवणारच आहे, आम्हाला सत्ता द्या आम्ही देतो, ते कसं गाजर देणार आहात ते हे लिहून द्या, बॉन्डवर लिहून द्या आणि सगळे तुमचे जाहीरनामे सगळे बॉन्डवर येऊ द्या, आता न्यायालयातून येऊ द्या ते सगळे. देणार आहात तर कसं देणार आहात, कसं टिकणार आहे, सगळं सविस्तर घ्या त्याच्यामध्ये, तरच ते तुम्ही द्या. उगा असले फसवेगिरीची थापा मारणं आता सोडून द्या. थापा मारण्याचा प्रचंड वीट समाजाला आलेला आहे. तोंड बघू वाटत नाहीत काही लोकांचे मराठा समाजाला. तर आता तुम्हाला सांगतो की यांनी जे थापा मारणं चालू आहे ना, इतका रोष समाजात आहे, तुम्हाला या रोषाची कल्पना नसेल कदाचित, तर लवकरात लवकर कल्पनाही करून घ्या. तुमचा थरकाप उडायला आताच थरकाप उडेल, इतकी रोष समाजात आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जाणीवपूर्वक आपण विचार करावा आणि समाजाला न्याय द्यावा अशी आपणास विनंती करून थांबतो मी.